दिवस सुगीचे सुरू झाले, ओला सारा बैल माजले, शेतकरी मन प्रफुल्ल झाले. छन खळ खळ छन, ढुम ढुम पट ढुम, लेझिम चाले जोरात. कवी श्रीधर बाळकृष्ण रानडे यांची ही लेझिम चाले जोरात ही कविता. गावामध्ये मनोरंजनाचा एक भाग म्हणून सामूहिक लोककला म्हणून लेझिम जास्त रुळलेली आहे. नंतर या लोककलेला मिरवणुकांमध्ये स्थान मिळालं. पण गेल्या 2-3 दिवसांपासून लेझिममुळेच वाद निर्माण झालाय. आता हा वाद निर्माण का झालाय हे आपल्यापैकी बऱ्याच जणांना माहिती आहे. तरीही नक्की हा वाद काय आहे, लेझिमचा इतिहास काय आणि शिवकाळात लेझिम खरंच खेळली जायची का, जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. अभिनेता विकी कौशल आणि रश्मिका मंदाना यांचा छत्रपती संभाजीराजे यांच्या जीवनावर आधारित छावा चित्रपट लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. मात्र यातील काही दृश्यांमुळे नवीन वादाला तोंड फुटलंय. बॉलिवूडच्या सध्या छावा चित्रपटांची संपूर्ण देशामध्ये चर्चा आहे. छावा चित्रपटामध्ये हिंदवी स्वराज्याचे दुसरे छत्रपती संभाजीराजे यांचं जीवन चरित्र मांडले. यामध्ये अभिनेता विकी कौशल यानं छत्रपती संभाजीराजे आणि अभिनेत्री रश्मिका मंदाना हिनं महाराणी येसुबाई यांची भूमिका करत आहेत. नुकताच त्या बहुचर्चित चित्रपटाचा टीजर लॉन्च झाला. मात्र यामध्ये महाराज आणि महाराणी नाचताना व लेझिम खेळताना दाखवण्यात आले. यावरून आता राजकारण तापलं असून छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज संभाजीराजे छत्रपती यांनी आक्षेप घेतला. माजी खासदार व छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज संभाजीराजे छत्रपती यांनी माध्यमांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी बॉलिवूडच्या छावा चित्रपटावर आक्षेप घेतला. या चित्रपटाचा टीजर प्रसारित करण्यात आला. यामध्ये छत्रपती संभाजीराजे आणि त्यांच्या आयुष्यातील महत्त्वाचे प्रसंग दाखवण्यात आले. टीजरमध्ये छत्रपती संभाजी महाराज आणि राणी येसुबाई लेझिम खेळताना दाखवले आहेत. यावरून शिवप्रेमींच्या भावना दुखावल्या गेल्या आहेत. महाराज व महाराणींना अशा प्रकारे लेझिम खेळताना दाखवल्यामुळे माजी खासदार संभाजीराजे छत्रपती यांनी देखील आक्रमक भूमिका घेतली. पण आता यामुळे प्रश्न हा उपस्थित होतोय की खरंच शिवाजी महाराजांच्या काळात लेझिम खेळली जायची का? लेझिमचा इतिहास नक्की काय आहे तेच आपण जरा सविस्तर जाणून घेऊयात. लाकडी दांडा आणि त्या दांड्याला लोखंडी साखळीनं जोडलेल्या लहान लहान चकत्या असे या लेझिमचं स्वरूप असतं. या साखळीला धरण्यासाठी मध्यभागी एक लाकडी मूठ असते. एका हातात लाकडी दांडा आणि दुसऱ्या हातात लाकडी मूठ धरून केलेल्या हातांच्या हालचालीमुळे लोखंडी साखळीच्या चकत्यांमधून नाद तयार होतो. हलगी, ढोल ताशा किंवा झांजांच्या ठेक्यावर लेझिम खेळली जाते. रांगांमध्ये उभं राहून एका ठेक्यावर तालबद्ध हालचाली करणं, गोलाकार उभं राहत एकमेकांच्या जागा घेत फेर धरणं, ठेका कायम ठेवत विविध रचना तयार करणं, बसून लेझिम खेळणं असे प्रकार लेझिम खेळताना सादर केले जातात.
लेझिम विषयी बोलताना लोककलांचे अभ्यासक प्रकाश खांडगे यांनी माहिती सांगितली. छत्रपती शिवरायांच्या काळापासून लेझिमची प्रथा सुरू झाली. लेझिम हे वाद्य आपल्याकडे विवाह प्रसंगी, मिरवणुका, ग्रामोत्सवांमध्ये, यात्रा, जत्रांमध्ये वाजवलं जातं. जेव्हा ग्रामोत्सवात छबिना निघतो त्यावेळी देखील ते वाजवलं जातं. लेझिमचे प्रकार आहेत. प्रदेशानुसार लेझिम खेळण्याची पद्धत बदलते. लेझिम हे महाराष्ट्रातलं असं वाद्य आहे जे साधारणतः इतरत्र दिसत नाही. लेझिम हा खास महाराष्ट्रीयन खेळ असून पेशवाईच्या पूर्वकाळापासून तो रूढ आहे. मराठी विश्वकोशात म्हटलंय तर शिवाजी विद्यापीठाच्या centre for distance and online education मध्ये इतिहासाचे सहाय्यक प्राध्यापक असणारे मुफीद मुजावर सांगतात, छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाच्या तसंच महाराज व भागानगरकर कुतुबशाह भेटीच्या प्रसंगासंबंधी सभासद बखरमधील वर्णनात लेझिमचा उल्लेख आढळत नाही. शिवपूर्वकालीन महाकवितेच्या बखरीमध्ये रणभेरी, डफ, कहाळा इत्यादींचे उल्लेख आहेत. मराठेकालीन बखरीमध्ये रणवाद्यांमध्ये शहादाने, नौबती, नगारे इत्यादींचा उल्लेख आढळून येतो. मात्र लेझिमचा उल्लेख तेथे दिसत नाही. व्यायामाबद्दल दंड बैठकांचा उल्लेख आहे. प्रसिद्ध मराठी लेखक गोनी दांडेकर यांच्या महाराष्ट्र दर्शन या ग्रंथातल्या बैलपोळ्याच्या मिरवणुकीच्या उल्लेखात शिंग, तुतारी, डफडी आणि मशाली यांचा उल्लेख आहे. मानसिंग कुमठेकर मिरज इतिहास संशोधक मंडळाचे संस्थापक आहेत. लेझिम विषयी बोलताना ते सांगतात की सवाई माधवरावांच्या काळातले काही उल्लेख मिळतात. मिरजेच्या वासुदेव शास्त्री खरे यांनी नाना फडणवीसांचं चरित्र लिहिलं. त्यामध्ये सवाई माधवराव जे खेळ खेळत होते त्यामध्ये लेझिम खेळत असत असा उल्लेख आहे. मुदल पेलणे आणि लेझिम खेळणे असा हा उल्लेख आहे. 1780 ते 90च्या दरम्यानचा हा काळ असावा. त्याआधी कोणतेही संदर्भ पेशवाईतले किंवा शिवकालीन दिसत नाहीत. दत्तात्रय चिंतामण मुजुमदार म्हणून होते. ते व्यायाम ज्ञान कोश करते होते. त्यांनी या कोशात लेझिमचा उल्लेख केलेला आहे. हे 1939 पुस्तक आहे. कुमठेकर सांगतात की 1938 साली प्रसिद्ध झालेल्या व्यायाम ज्ञानकोशात लेझिम विषयी माहिती आहे. यामध्ये त्याचा जड लेझिम असा उल्लेख आहे. लेझिमचा आणखीन एक पेशव्यांच्या काळातला उल्लेख याच व्यायाम ज्ञानकोशात आहे. दौलतराव शिंदे यांच्यासोबत असणाऱ्या कॅप्टन ब्राउटन या ब्रिटिश अधिकाऱ्यानं letters written in a Maratha camp during the year of 1809 या ग्रंथात एका पत्रात लेझिमचा उल्लेख केलाय. स्थानिक सैनिक कोणत्या प्रकारचा व्यायाम करतात याविषयी माहिती ब्राउटन यांनी या पत्रात लिहिली. भारतीय सैनिक दंड, कुस्ती, मुदल आणि लेझिम यांचा सराव करत असल्याचं त्यांनी म्हटलंय. यातच त्यांनी लेझिम कसं आहे याविषयी देखील लिहिलंय. त्यामुळे काही इतिहासकारांच्या मते शिवकाळी सुद्धा लेझिम खेळली जायची, तर काहींच्या मते असा उल्लेख नाही. आणि त्यातल्या त्यात छावा चित्रपटात तर चक्क संभाजी महाराजांना आणि येसुबाई साहेबांना लेझिम खेळताना आणि नाचताना दाखवले. त्यामुळे साहजिकच शिवप्रेमींच्या मनात क्रोध उफाळून आलेला आहे. बाकी तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि PrimeSamwad या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.